श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, सतरा ऑक्टोंबर या दिवशी आहे रमा एकादशी. मग आता रमा एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी आलेले आहे. तर मग आपल्याला गाईचे पूजन देखील करायचे आहे आणि तसेच महत्त्वाचे म्हणजे गाईला एक महत्त्वाची वस्तू जी आहे ती आपल्याला खाऊ घालायची आहे. मग ती कोणती वस्तू आहे, पूजा कशा पद्धतीने करायची हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आणि पवित्र मानलं जातं, कारण की गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे, म्हणून तिला गोमाता देखील म्हटलं जातं. बघा, तसेच गाईच्या थोरवीमुळेच भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली आणि श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल देखील म्हणून घेतलं. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्यात गोदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान असे म्हटलं जातं. आता संत तुकाराम महाराजांनी देखील म्हटलेलं आहे बघा, ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय. त्यामुळे बघा आपल्याला वसुबारस या दिवशी गायचे पूजा देखील करायची आहे. बघा, आता वसु म्हणजे द्रव्य, धन आणि बारस म्हणजे द्वादशी. अनेक ठिकाणी या दिवशी उपवास देखील केला जातो. घरी गुरे, वासरं, गाय याची पूजा देखील केली जाते. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि ही गाय वासराची पूजा ना ती उंबरट्यावरती आणून केली जाते. बघा, आता ज्यांच्याकडे गाय आहे ते तर नक्कीच त्यांच्या गायीची पूजा करतील, पण जर समजा आता आपल्याकडे गाय नाही तर मग आपण काय करायचं, तुम्हाला जवळपास घराच्या जवळपास कुठे गाय भेटली तर तुम्ही तिथे जाऊन पूजा करू शकतात. नाहीच शक्य झालं तर अगदी आपण गायवासराची आपल्या देवघरात मूर्ती तर असतेच, मग आपण त्या गायीची देखील अगदी पंचोपचारे पूजा करून घेतली अगदी शास्त्राला धरून तर आपल्याला नक्कीच गायवासराचे पूजन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. बघा, या दिवशी उपवास आपल्या मुलांसाठी केला जातो. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल आणि कामधेनू गाय ही इच्छापूर्ती गाय आहे. बघा, मग तुमच्या कितीही दिवसाची रखडलेली इच्छा असू द्या, ती तुमची देखील नक्कीच ही गोमाता इच्छापूर्ती करेल. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. बघा, अगदी पंचामृताने गाईचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपली घरातील दररोजची देवपूजा झाल्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावरती एक आसन टाकून घ्यायचं, एक तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर तामण घेऊन तामणामध्ये आपल्या देवघरातील गाय घ्यायची, अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर गायीची स्थापना आपल्याला त्या चौरंगावरती करायची. नंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं गाईला फुलं, हार असेल तर हार घालून घ्या आणि त्यानंतर आपल्याला गाईला एक नैवेद्य जो आहे तो आपल्याला गाईला तिथे दाखवा किंवा मग तुम्हाला शक्य झालं गाईला खाऊ घालणं तर तुम्ही गाईला खाऊ घातला तरी देखील चालेल. मग आता आपण देवघरातील गाईला जर समजा हा नैवेद्य दाखवला तर आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर गूळ, आणि जर घरामध्ये तुमच्याकडे असेल तर केळी. आता हाच नैवेद्य आपण बघा गाईला वसुबारस आणि रमा एकादशीच्या दिवशी गाईचं देखील व्रत असतं, त्यामुळे आपल्याला या दिवशी गाईला गूळ आणि महत्त्वाचा जो नैवेद्य आहे तो गुळाचाच आहे. आणि हा गूळ अगदी कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी प्रसाद म्हणून जरी नंतर ग्रहण केला तरी देखील चालेल आणि केळी देखील आपण प्रसाद म्हणून घेतली तरी देखील चालेल बघा. कारण की आपण आता बाहेर जाऊन समजा गोशाळेत किंवा आपल्याकडे जर गाय नाही तर मग त्यापेक्षा आपण आपल्या घरात देखील पूजा करू शकतो बघा, आणि आपल्याला ती करायचीच आहे बघा. गाईला खूप महत्त्व आहे बघा. प्रजापतीने म्हणजे गाईच्या उत्पत्तीची एक कथा आहे ती मी तुम्हाला इथं सांगते. प्रजापतीने प्राणीसृष्टी निर्माण केल्यावर थोडे अमृत प्राशन केले आणि त्यांच्या नाकातून बाहेर पडलेला श्वास सुगंधी झाला आणि त्यातून गाय जन्माला आली. गाय सुगंधातून निर्माण झाली म्हणून तिचे नाव सुरभी असे ठेवले. ही सुरभीच गोवंशाची आदिमाय होय. सुरभीने केलेल्या तपाने ब्रह्मदेव संतुष्ट होऊन त्यांनी तिला अमरत्व प्रदान केलं व त्रैलोक्याच्या वरचा लोक बहाल केला, तोच गोलोक होय. सुरभी गोलोकात व तिच्या कन्या पृथ्वीवर राहतात. ती एकदा इंद्राबरोबर श्रीकृष्णाकडे गेली असता कृष्णाची पशुराज्याविषयीची सदिच्छा पाहून तिने कृष्णाला गोलोकाचा अधिपती म्हणजेच गोविंद अशी संज्ञा दिली. तसेच गायीच्या पंचगव्यामध्ये फार मोठी शक्ती असते. गायीपासून मिळणारे पाच तत्व म्हणजे गायीचे दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र याचे आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्व आपण शब्दात सांगू शकणार नाही एवढे महत्त्व आहे. अनेक विकारांवर याचा उपयोग होतो. गायीचे शेण, गोमूत्र अलक्ष्मी नाश करण्याचे सर्वोत्तम साधन आहे. फक्त एक दिवसीय जरी आपण गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तरी पातकाचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते, म्हणून यज्ञमंडप घर शेणाने सारवलं पाहिजे. गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गाईचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच या पंचगव्याचे प्राशन पोटात केल्याने सेवा करण्यात जो अडथळा निर्माण होतो तो होत नाही. आपल्या शरीराबाहेरील अशुभ शक्तींचा नाश होतो. तसेच कोणी करणी केली असेल त्यालाच ती परत जात असते. कारण पंचगव्याचे संरक्षण शरीरावर शरीरावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याजवळ येऊच शकत नाही. या उलट त्या पीडेचा नाश होतो. गाय म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने उषेचा किरण आहे. पुराणानुसार पापांचा भार वाढल्यावर पृथ्वी गायीचे स्वरूप धारण करून भगवान विष्णूंजवळ जाऊन राहते, हे याचे एक प्रतीक आहे. अशा प्रकारे बघा आपल्याला वसुबारसच्या दिवशी गाईला हा एक नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.